पोलीस प्रकरण बघून तपास करतात, पोलीस सरकारच्या दबावाखाली काम करतात, पोलीस नेत्यांचंच ऐकतात, पोलीस प्रामाणिकपणे तपास करत नाहीत का? पोलीस निपक्षपातीपणे एखाद्या प्रकरणाचा छडा कधी लावतील? पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी हे प्रकरण मीडियावर आल्यानंतरच जागे होतात, तोपर्यंत तक्रार दिली तरी दखल घेत नाहीत. एखादा आरोपी एखाद्या प्रकरणामध्ये फरार होतो, पोलीस पकडत नाही आणि असं काही एखादं प्रकरण असतं ज्या प्रकरणामध्ये पोलीस शर्थीचे प्रयत्न करतात. याचा अर्थ एकाच राज्यामध्ये दोन जिल्ह्यातले दोन वेगळे वेगळे पोलीस यंत्रणा ही एखादी सक्षम आणि एखादी निष्क्रिय कशी काय असू शकते? मग ते अधिकारीच बदलले पाहिजेत का पोलीस पण बदलले पाहिजेत, का सगळी सिस्टीम बदलली पाहिजे, का सरकारच बदललं पाहिजे, का या सगळ्या राजकीय नेत्यांचे जिथं जिथं नाव येतात, राजकीय पुढाऱ्यांना जिथं जिथं अडचणीचं वाटतं तिथं तिथं सरकार आणि पोलीस अधिकारी संगनमताने प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात का? मित्रांनो, maharashtra त ही गोष्ट घडली आहे आणि खास करून एक गोष्ट पुण्यातली आहे तर दुसरी बीड जिल्ह्यातली आहे. विषय गंभीर आहे, विषय विचार करायला लावणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याची हत्या झाली किंवा ज्यांना आत्महत्या केली त्यांना मात्र अजूनही न्याय मिळालेला नाही. न्याय मिळेल याची शक्यता असू शकत नाही, सुतराम शक्यता सुद्धा नाही. कारण पुरावे नष्ट करून जो आरोपी बाहेर असतो, फरार असतो, तो सगळे पुरावे नष्ट करून स्वतः सुद्धा जगतो की नष्ट होतो हे सांगू शकत नाही. त्या सस्पेक्ट म्हणून पकडलेल्या आरोपींना कशी शिक्षा होणार या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. आणि फरार आरोपी 2-4-6 महिने झालं तरी सापडत नाही आणि एका बाजूला सगळी यंत्रणा डिजिटल आणि सायबर क्राईम सक्षम झालाय असं म्हणतात, दुसऱ्या बाजूला मात्र कुणाला तरी वाचवण्यासाठी कोणतरी प्रयत्न करतोय. या प्रमुख मुद्द्याला स्पर्श करून मी चर्चेला सुरुवात करणार आहे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय maharashtra आणि सत्य की जय हो, संविधान जिंदाबाद म्हणत मी या नवीन व्हिडिओ आपल्या समोरून घेऊन येत आहे. चर्चा तशीच करतोय. विषय बीड जिल्ह्यातला आहे. विषय वाल्मिक कराड, धनंजय मुंडे किंवा त्यांच्या सहकार्यांचा आहे, टोळीचा आहे, गँगचा आहे. आणि त्यांनी ज्यांची हत्या घडवली या वाल्मिक कराडने, ते म्हणजे सरपंच संतोष देशमुख, त्यांच्या अपहरणाचा, मारहाणीचा, हत्येचा मुख्य आरोपी किंवा प्रमुख आरोपी म्हणून ज्या व्यक्तीचं नाव आहे आणि जो व्यक्ती फरार आहे तो अजून सुद्धा सापडत नाही. आणि दुसऱ्या बाजूला बीड जिल्ह्यातून पुण्यामध्ये आल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये ज्या वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली, हुंड्यासाठी सासऱ्यांनी, नवऱ्यानी, दिरांनी, ननंदेने आणि सासूनी छळलं म्हणून, त्यांच्यातला एक त्यांच्या कुटुंबाच्या बाहेरचा परंतु संपर्कातला एक आरोपी होता, तो पळून गेला या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याला मात्र पोलिसांनी बरोबर पकडलं. ही दोन प्रकरणं का वेगळी आहेत? याच्यामध्ये एक आरोपी सापडतो आणि दुसरा आरोपी अजून सापडत नाही. महाराष्ट्राचं लक्ष वेधण्याचा माझा प्रयत्न आहे, म्हणून हा मी विषय घेऊन आलोय. म्हणून सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही 100% जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, पण हे चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. नवीन असाल तर बिलकुल संपर्कात राहूया. म्हणतात जुने मुर्दे उकरायचे नसतात, पण प्रकरणं जर गंभीर असतील तर काही प्रकरणं उकरून समोर आणले पाहिजेत. आणि त्याच सन्मान्य पोलीस अधिकाऱ्यांना, सन्मान्य गृहमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, राजीनामा दिलेल्या मंत्र्यांना, आरोपी असणाऱ्या माणसांना त्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत तो आरसा म्हणून हा सगळा समोर ठेवण्याचा प्रपंच आहे. म्हणून संपर्कात राहूया आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मसाजोगच्या सरपंचाची हत्या झाली. हत्येमध्ये जे काही 7-8 आरोपी होते त्यातले 5-7 पकडले गेले. एक कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनही फरार आहे. बीड जिल्हा पोलीस त्याच्यावर तपास करत नाही, एकही बातमी येत नाही, कुणीही चर्चा करत नाही. वाल्मिक कराड आणि त्याची टोळी आतमध्ये खुनाच्या आरोपामध्ये आहेत, पण मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली. 302 त्यांच्यावर लागू झालेलं नाही आणि झालं तर यांना काय शिक्षा होणार आहे हे आपल्या समोर आहेच. परंतु अजूनही कृष्णा आंधळे का फरार आहे, त्याला का पकडलं जात नाही? जर maharashtra पोलिसांकडे फोनवरून टॅपिंग करून, मोबाईलच्या ईमेलवरून, कॉलिंगवरून किंवा अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टीतून जर आरोपी पकडता येतात, बर त्याचा कुटुंबासोबत होणारा संपर्क, इतर लोकांशी होणारा संपर्क, कुठल्या ना कुठल्या प्रकरणातून तो फरार आहे म्हणजे कुठं काबाड कष्ट करतो का, त्याला काय परदेशी फंड आहे का, तो कसा जगतो, बाहेर फिरतोय, तर त्याच्याकडे पैसा कुठून आला, मग त्याच्या कुटुंबातले, त्याची इतर लोक कोणीतरी त्याला मदत करत असतील ना, मग याचा अर्थ संपर्क होत असेल. मग त्या संपर्कावरून पोलीस का पकडत नाहीत कृष्णा आंधळेला? का कुणाचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे? कुठंतरी पाणी मुरतंय. पण उद्या जर सगळे आरोपी पुराव्याविना सुटले वाल्मिक कराडपर्यंत, म्हणजे हत्या वाया गेली का? न्याय मिळणार नाही का देशमुख परिवाराला? आणि जर न्याय मिळवायचा असेल तर सगळ्या आरोपींना शासन झालं पाहिजे, हा एक महत्वाचा मुद्दा. बर, दुसऱ्या बाजूला आपण पिंपरी चिंचवडमध्ये येऊया. वैष्णवी हगवणेने हत्या म्हणजे त्यांची ज्या पद्धतीने आत्महत्या झाली, त्यांचे वडील म्हणतात की गळा दाबून त्यांची हत्या झाली. काहीही असेल, पोलीस तपासात आणि एकंदरीत आता न्यायप्रविष्ट गोष्टीमध्ये सगळं समोर येईल. आज त्या हयात नाही, परंतु त्यांच्या कुटुंबाशी जे संबंधित आहेत, वैष्णवी हगवणेंचं जे 9 महिन्याचं लहान बाळ आहे, सगळे हगवणे परिवार दोघ जण, तो राजेंद्र हगवणे आणि त्याचा मोठा मुलगा फरार झाले होते आणि कुटुंबातल्या 2 महिला आणि वैष्णवीचा नवरा ज्यावेळेस अटक झाली ह्या तिघांना, त्यावेळेस बाळाला सांभाळायला कोणी नव्हतं, ते त्या निलेश चव्हाणकडे दिलं होतं. तो निलेश चव्हाण म्हणजे त्यांच्या कुटुंबातला कुणाचा तरी जवळचा आहे, हे मी सांगणार नाही कुणाचा आहे, काय त्याचे काय कुणासोबत संबंध आहेत वगैरे वगैरे, परंतु तो ज्यांच्या संपर्कात होता, ज्यांच्या सोबत संवाद होता, म्हणून काहीतरी झंगट असल्याशिवाय बाळ त्याच्याकडं हे देणार नाहीत, कारण वैष्णवीच्या आईवडिलांकडे सुद्धा ते पाठवू शकले असते, परंतु तोच निलेश चव्हाण काहीतरी काळं बेरं त्याने त्याच्यामध्ये केलेलं आहे, म्हणून तो प्रत्यक्ष काही गोष्टीमध्ये सुद्धा सहभागी आहे. बाळ न्यायला ज्यावेळेस कसपटे नवरा बायको आले होते, अर्थात वैष्णवीचे आई वडील, वडील पोहोचू शकले नाहीत, आई आलीच नव्हती, पण चुलते गेले होते. बंदुकीचा धागा दाखवून त्यांनी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला, त्या आरोपाखाली त्याला अटक आहे. परंतु त्याच्याच बायकोचे अश्लील व्हिडिओ करून ते लॅपटॉपमध्ये असणं, ते पाहणं, सगळेच लोक विकृत असणं, राजेंद्र हगवणे आणि त्याला बी पळून जायला ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना सुद्धा अटक झाली, नंतर सोडलं त्या चोंदेंना. परंतु निलेश चव्हाण ज्या पद्धतीनं फरार झाला, तो फरार कुठपर्यंत झाला, तो नुसता maharashtra च्या बाहेर गेला नाही, तर तो थेट देशाच्या बाहेर नेपाळ बॉर्डरवर त्या ठिकाणी सापडला. फेस कॉलच्या माध्यमातून निलेश चव्हाण त्याची अजून एक कोणतरी दुसरी मैत्रीण आहे, आपण भेटूयात, आपण काहीतरी करूयात, कुठंतरी फिरायला जाऊयात, या हव्यासापोटी शेवटी पुरुष असतो तो बाईच्याच नादी लागून कुठंतरी अडकतो, हा काही इतिहास नवीन नाही. याच प्रकरणामध्ये पोलिसांनी सगळ्या माध्यमातून त्याला कॅच करण्याचा प्रयत्न केला किंवा कुठंतरी तो पकडला जाईल. ट्रू कॉलरवर असू द्या, कॉलिंगवरून असू द्या, त्याचा जो मूळ फोन होता, फोन नंबर असेल, त्याच्यावरून तो कुणाला फोन करतो का? परंतु त्याने सिम बदलण्याचा प्रयत्न केला किंवा फेस कॉल हा आयफोनला एक नवीन ऍप आहे ज्याच्यावरून त्याला असं वाटलं की जसं व्हॉट्सअप कॉल हा रेकॉर्डिंग होत नाही, कधीही लक्षात घ्या, बरेच जण महत्वाचं काही सिक्रेट बोलायचं असेल तर व्हॉट्सअप कॉलवर बोलतात, ते कुठल्याही गोष्टीमध्ये असू शकतं, ते पर्सनल कुठलं एखादा विषय असेल तर ते त्याच्यावर कॉलिंग करतात. पण लोकांना असं वाटतं व्हॉट्सअप कॉलिंग हे रेकॉर्डिंग होत नाही आणि ती गोष्ट खरी आहे. तसं एकमेकांचे कॉल होतात हे तरी तपास केला तर सापडू शकतं, पण फेस कॉल हा असा आहे, एक वेगळाच ऍप आहे जे आयफोनला, आयटॅबला किंवा वेगळ्या वेगळ्या ब्रँडेड गोष्टीमध्ये ते ऍप्लिकेशन डाउनलोड असतं किंवा डाउनलोड केलं जातं. याचा असा समज झाला की फेस कॉलवरून तो ट्रेस होणार नाही, परंतु पिंपरी चिंचवडचे पोलीस सगळ्या दृष्टिकोनातून हाय व्होल्टेज ही केस असल्यामुळं आणि सगळ्यांचं याच्यावर लक्ष असल्यामुळं पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि त्यांना फेस कॉलच्या माध्यमातून ट्रेस झालं आणि तो नेपाळमध्ये त्या ठिकाणी सापडला. इथून पोलीस गेले, पकडले, उभ्या maharashtra ला माहिती आहे. मग जर पिंपरी चिंचवड पोलिसांना हा निलेश चव्हाण सापडू शकतो, बांधवांनो, आत्महत्या प्रकरणात याचा तर काय संबंध प्रत्यक्षात नाहीच आहे, आणि असला तर त्याला सहआरोपी करतील, परंतु त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते धमकावणे किंवा त्या रायफल पिस्तूल वगैरे आर्म ऍक्ट नुसार त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. पण इकडे कृष्णा आंधळे मात्र सरपंच संतोष देशमुखाच्या खुनाच्या आरोपामध्ये अटक म्हणजे फरार असताना अटक करण्यासाठी पोलीस काय ह्या सगळ्या यंत्रणेचा वापर करत नाहीत? कसं काय त्यांना तो सापडत नाही? मग वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला, गँगला वाचवण्यासाठी असं काही नवीन षडयंत्र कोण करतंय का? या सगळ्यांचा प्रश्नचिन्हात्मक चर्चा आणि कुजबूज बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात आणि maharashtra त आहे. मला असं वाटतं जर दोघंही आरोपी असतील, पोलिसांच्या दृष्टिकोनातून पोलीस दप्तरी यांची गुन्हेगार म्हणून आणि आरोपी म्हणून नोंद असेल, तर मग पिंपरी चिंचवडचेच पोलीस ग्रेट आहेत, मग त्यांना बीडला पाठवायचं का तपासाला? आणि बीडचे पोलीस निष्क्रिय आहेत म्हणून त्यांना विशेष अजून काही ट्रेनिंग दिलं पाहिजे का? हा विचार गृहमंत्र्यांनी केला पाहिजे, हा विचार बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी केला पाहिजे. पण मला असं वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये कोणतरी कुणाला तरी वाचवतंय, कोणतरी कुणाला तरी अटक होण्यापासून, गुन्हा दाखल होण्यापासून, नाव येऊ नये म्हणून किंवा सगळे पुरावे नष्ट व्हावेत, या दोन्ही तिन्ही प्रकरणामध्ये, संतोष देशमुख प्रकरणामध्ये या सगळ्या घडामोडी फार संशयास्पद आहेत, ज्याच्यामध्ये कृष्णा आंधळे सहित सगळे 302 मध्ये सुद्धा वाल्मिक कराड सहित सगळ्यांना सहआरोपी केलं पाहिजे, पण मुळात आरोपी सापडत नाही. हे सीआयडीचं अपयश आहे, बीड जिल्हा पोलिसांचं अपयश आहे, गृहमंत्र्याचं, पोलीस महासंचालकाचं अपयश आहे, कुणाचं अपयश आहे हे maharashtra रोज विचारतोय. प्रकरण आणि प्रश्न गंभीर आहे, परंतु यंत्रणा सक्षम नाहीये, निष्क्रिय आहे असंच म्हणावं लागेल. जे काही असेल ते maharashtra समोर आहे, परंतु मला या दोन्ही गोष्टीमध्ये साम्य यासाठी वाटतंय, एका बाजूला एकाला न्याय दिला जातो का, सपोर्ट केला जातो, आणि दुसऱ्या बाजूला फरार होण्यासाठी मदत केली जाते का पकडायचंच नाही. ह्या दोन गोष्टी या विचार करायला लावणार आहेत. maharashtra त पोलीस आहे, परंतु वेगळी वेगळीकडे वेगळे वेगळे चमत्कार घडतायत हे maharashtra पाहतोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खरंच सगळं संशयास्पद आहे का? या सगळ्या गोष्टीचा एक उजाळा आणि तुमच्या लक्षात हे प्रकरण यावं. आपल्याला प्रकरण विसरायची नाहीत, परंतु त्याच्याकडे गांभीर्यानं पाहायचंय आणि गंभीरपणे लक्ष द्यायचंय, एवढीच माफक अपेक्षा. जागे राहूया आणि जागल देऊया, तरच आपण जिवंत विचारांची संविधान समर्थक म्हणून, लोकशाही समर्थक म्हणून आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी एक कार्यकर्ते म्हणून लढत राहूया, ना की कुणाची टीका किंवा कुणावर आक्षेप घेऊन. तर न्यायासाठी लढणाऱ्या लोकांच्या हितासाठी, त्यांच्या पाठीशी त्यांचा आवाज म्हणून आपण लढूया. धन्यवाद. जय शिवराय.